MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अरे हातानं सरकव ना.
खाली कर ना खाली.
आता हात
घाटंजी तालुक्यात दोन लांडगे विहिरीत पडले. MH एकोणतीस हेल्पिंग हॅण्ड टीमने सुखरूप बाहेर काढले. यवतमाळ घाटंजी तालुक्यातील मांडवा वन परिक्षेत्र येथील जंगल शेत शिवारात विहिरीत दोन लांडगे पडून असल्याची माहिती MH एकोणतीस हेल्पिंग हॅण्ड टीमचे संस्थापक अध्यक्ष निलेश मेश्राम यांना मिळाली. उपवनरक्षक धनंजय वायस भासे यांच्या मार्गदर्शनात घाटंजी वन परिक्षेत्र अधिकारी यांचे पथक व हेल्पिंग हॅण्ड टीमच्या सदस्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मोठ्या शिताफीने दोन लांडग्यांना विहिरीतून काढून प्राथमिक तपासणी केली. त्यांना लगतच निसर्ग अधिवासात मुक्त केले.
त्यात
हम्म, कोणता बसला नाही.
कुठून जाईन तसं
हा पाय काढून इकडून टाक कचकन. एक मिनिट. समोर पकड. हा तिकडं फासा काढून घे दोन्ही पाय टाक.
चांगला लंबा टाक.
आद्या सिंह.
हा, आता काय कर, दोरी कुठे?
बाकीची मुवमेंट ठेव आता.
दोरी दोरी
एक दोरी बांधायला लागते साहेब त्याला आपल्या आपल्याकडं.
हो.
आला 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 आला.
सोडून घे, सोडून घे तू. ग्लव्ह दे रे, ग्लव्ह दे इकडं.
गुड जॉब.
दोरी पाहिजे रे, दोरी पकड.
निलेश भाऊ डायरेक्ट टोको.
फासा ढिल्ला होता,
ऍक्टिव्ह आहे थोडासा. थोडासा ऍक्टिव्ह आहे.
फासा ढिल्ला होता.
एडकेश कर.
झेंडा नाही आणला तू.
बस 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 बस.
घे दादा.
हा थोडा तब्येतीला बाहेर दिसत आहे.
अरे आद्या.
हो हो.
दोरीनं डबल काढून घे.
त्या पाय पाय दादा.
हा,
जिंदा.
मुवमेंट आहे का नाही काही का मेला?
आहे आहे
फुल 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 हालत आहे, हालत आहे.
हाय हाय.
आहे.
हागले तुम्ही तसा आठ दिवसाच्या वर आहे.
बाहेर निघत आहे.
फासा दे ना अटकून. ग्लव्ह देऊ.
अरे अं, भाऊ एक एखादी.
अमित भाऊ, एक फोटो मारून दे पटकन. फोटो मारून घे रे, आडवा करून आधी आहे. रेडी का? सोडा.